वा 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 वा, कसे आहे मंडळी, हसताय ना? हसायलाच पाहिजे. अच्छा, म्हणजे याच्यावरून लक्षातच आलं असेल तुमच्या, मी आज झालो आहे निलेश साबळे, डॉक्टर डॉक्टर निलेश साबळे. तर अं, मित्रांनो, आज आता हा आमचा नवीन कोरा करकरीत शो तुम्हाला माहितच आहे, हसताय ना हसायलाच पाहिजे. कोणी हसतं की नाही माहिती नाही, पण हसायलाच पाहिजे. तर आज तुम्हाला माहिती आहे, आम्ही वेगवेगळ्या प्रतिभांना घेऊन येतो, जे युट्यूब फेसबुकवरती खूप सारे फेमस असतात ना, त्यांचे मिलियनवर जे फॉलोअर्स असतात, लाखोमध्ये फॉलोअर्स असतात, अशा प्रतिभांना आम्ही आमच्या स्टेजवर बोलवतो, कारण की आमचं प्रमोशन करून घ्यायचं असतं. अं, हरकत नाही, पण अशाच एका आज प्रतिभाला आम्ही आज इथं बोलवलेलं आहे. तर welcome, या मॅडम, या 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 या, आपलं स्वागत आहे.
हा.
वा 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 वा, आमच्या चॅनल वरती. तर अं, ह्या आहेत मिसेस Vaibhav Bhaskar zalte. त्यांचं युट्यूब वरती, फेसबुक वरती खूप सारे फॉलोअर आहे, खूप त्यांचे असे व्हायरल होत आहे व्हिडिओ, गाजतायत, हे करताय. म्हणजे ऍक्च्युली ह्या व्हिडिओत काही करत नसले तरी काय हरकत आहे, पण नवऱ्याकडून त्यांच्या कसं काम करून घ्यायचं ना, याची कला मात्र खूप आहे, खूप फेमस आहेत मॅडम. तर मॅडम, तुम्हाला काय वाटतं, आमच्या एवढ्या मोठ्या शो मध्ये येऊन कसं वाटलं?
धन्यवाद, धन्यवाद. खूप छान वाटलं, भारी वाटलं.
भारी वाटलं ना?
हो.
हो, आमचा आहे शो तसा भारी.
वाटलं नाही की तुम्ही मला बोलवसाल इथं.
हो, तुम्ही एवढे प्रतिभावंत आहे की नवऱ्याकडून कसं काम करून घ्यायचं ते तुम्हाला येतं, तुम्ही काही काम करत नसलात तरी.
हो हो हो.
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 तर अं, तुमच्या मनात काही असे प्रश्न आहेत का, असे असे विचारा वाटतात आम्हाला?
अं, अहो, आमच्या गावामध्ये एवढे डॉक्टर आहेत, एवढे दवाखाने आहेत, पण ते डॉक्टर म्हणून वाटतच नाहीत ना.
हो. हं. हा? म्हणजे त्यांच्याकडे डिग्री नाही की काय, कसं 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 वाटत नाही हो तुमचं तुम्हाला डॉक्टर नाहीये म्हणून?
अहो, ते गळ्यामध्ये ते टेस्कोटेप घालत नाहीत का ते?
टिस्कोटेप? अहो, टिस्कोटेप नाही म्हणत हो त्याला, डिस डिस्कोटेप नाही, स्टेथोस्कोप म्हणतात त्याला.
हा हा, तेच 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 ना.
हा. हम्म.
ते टेस्को टेस टेस्कोटेप.
ते जे असेल ना ते ते हा बोला पुढे.
हा हा.
हा.
ते घालतात आणि असे लोकांना असे बसवत येत ना, असे गोळ्या आणि ते इंजेक्शन देते ते.
हा. हा. अरे हो ना, मग डॉक्टरचं कामच आहे ना असं, त्याने तपासायचं, गोळ्या औषधे लिहून द्यायचं, हे डॉक्टरचं कामच आहे.
अहो, डॉक्टर म्हणजे कसा एका साईडला बसलेला आणि चार पाच जण गोळा करून त्यांच्याकडून कॉमेडीचे शो करून घेणारा, तो म्हणजे डॉक्टर.
अहो मॅडम, असा कधी डॉक्टर असतो का? डॉक्टरचं काय काम असतं? स्टेथोस्कोपने तपासणे, गोळ्या औषधे लिहून देणं, ते डॉक्टरचं काम असतं. हे डॉक्टरचं थोडी काम असतं. एका साईडला खुर्चीवर बसायचं, कॉमेडी शो करून घ्यायचं, हे डॉक्टरचं काम नसतं हो.
मग तुम्ही कसे करता?
No, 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 no.